कोणाला देते बेटा?
हंबाला.
काय देते?
आम्हाला पोळी देते ना.
हंबाला पोळी देते.
हंबाला भूक लागली.
हंबाला भूक लागली.
हा, हंबा गेली ना.
हो ना बेटा, हंबा गेली.
कुठे गेली?
आली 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 आली.
कुठे आली?
हंबा आली.
आता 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 दुसरी हंबा आली.
दुसरी हंबा आली. हंबाला
पांढरी हंबा आली.
पांढरी आली हंबा. हा, दे पोळी दे.
दे ना, दे ना हंबाची ती.
काय बेटा?
हंबाला हंबाला पोळी, हंबाला भूक लागली ना, हंबाला हंबाला ना पोळी दे ना. हंबा बोलत नाही. त्याचा आवाज नाही होता ना हंबाचा.
हंबाचा आवाज नव्हता.
नव्हता.
हंबानी अशी मान हलवली का मग?
नाही होणार आलं ते.
नाही हलवली.
हंबाने काय म्हटलं नाही thank you.
हंबानी thank you नाही म्हटलं तुला. हंबा नाही बोलत बेटा. ती हो म्हणाली. तिने मान हलवली ना, ती हो म्हणाली, thank you म्हणाली ती.
सांग ना मामा, माझ्यासोबत हंबा thank you काऊन नाही म्हटलं?
हा, thank you नाही म्हटलं तुला. हा म्हटलं, तिने मान हलवली होती ना तेव्हा thank you म्हटलं होतं. ओके.
माझ्यासोबत हंबा बोलले नाही ना, म्हणून म्हणून मी कट्टी झाली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली आहे आणि तिच्या दारासमोर गाय आली आहे. तर ते गाईला खाऊ देण्यासाठी घरामधून जाऊन चपाती घेऊन येत आहे आणि किती धावत धावत ती गाईकडे जाते. ते तोपर्यंत ते येत असताना ती गाय गेलेली असते. तर चिमुकली थोडीशी नाराज होती आणि तिकडं पाहून बघितल्याच्या नंतर दुसरी एक आंबा येते आणि त्या गाईला ती चपाती देत आहे. तर तिची आई सांगत आहे, ही दुसरी आंबा आली आहे, हिला चपाती दे. मग तेव्हा ती गाईला चपाती देते. मग ती गाय चपाती खाऊन गेल्याच्या नंतर माहिराला तिच्यावर राग आला आहे, कारण तिनं तिला thank you म्हटली नाही आहे आणि म्हणून ती तिच्यावर रुसली आहे. तर कसं असतं बघा, एकदम लहान लेकरांचं निरागस, त्यांना एवढं पण समजत नाही की बाबा ते मुकं जनावर आहे, त्यांना बोलता येत नाही. पण खूप छान बरं का. तर सध्या या माहिराचा हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे बरं का. एवढ्या छोट्याशा चिमुकलीचा हा व्हिडिओ तुफान प्रमाणात व्हायरल होत आहे आणि माहिराना गाईवरती रागवली आहे, तिच्यावर रुसली आहे आणि तिच्यासोबत कट्टी झाली आहे की ती गाय तिला बोलली नाही आहे, thank you वगैरे नाही म्हणले तर. तर खूप छान बरं का. मला माहिराचा व्हिडिओ आवडला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.